जय श्रीराम मित्रांनो, आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेच दिवसानंतर व्हिडिओ शूट करतोय आपण, कारण आपल्या मागं थोडंसं ताणाताण होती, मग व्हिडिओ बनवता आला नाही मित्रांनो. आणि पाणी दिल देऊन देऊन इतकं तण वाढले की बघा, एवढं तण वाढले ऊसाला भयानक. तर त्याच्यासाठी आपण खुरपा निघाला बघा मित्रांनो, खुरपं घेऊन या खुरपं घेऊन खुरपण चालू आहे बघा आपलं. तूर, शिपरट, दुधानी आणि आपली मोहरी, इतकं तण वापले की बस. तर त्याच्यासाठीच खुरपण चालू आहे बघा, भयानक खुरपण करावं लागलं बघा. इकडं जर खुरपणाचे चालू आहे, इकडं राहिले इकडं राहिले. आपलं काय म्हणतात खुरपायचं कॅन्सल करून वावटुळी लागत्या बघा. म्हणून आपण हरभरा गोळायचं चालू केलं आहे बघा, पण बंद केलं कारण हरभरा जर उडून गेला तर काही खरं राहत नाही, म्हणून आपण पहिलं हरभरा गोळा करायचं म्हणलं मित्रांनो. अर्धा झालाय, अर्धा राहिला हरभरा गोळा करायचा. बरेच दिवस झाला व्हिडिओ बनवना गेले बघा मित्रांनो, कामानं का व्हिडिओज बनवून होणार गेले. दिवसभर काम, संध्याकाळी एडिटिंग बिडिटिंग कटिंग पेस्टिंग करायचं म्हणलं तर वेळ लागला बरंच, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ बनवायचं बंद केलं आहे बघा मित्रांनो. जसा वेळ भेटेल तसं व्हिडिओ बनवू मित्रांनो. याचं बी काही सोपं काम नाही, व्हिडिओ बनवायचं, त्याला रात्री जागरण करून एडिटिंग बिडिटिंग आमकन तमाकन भमाक राहते, ह्याला मीठ मिरचू पक्कं राहते बघा मित्रांनो. त्यामुळे जसा टाईम भेटेल, वेळ भेटेल तसं आपण व्हिडिओ बनवूत. कंटिन्यू तर वेळ शेतकऱ्याला बनवून होत नाही बघा मित्रांनो. रोज काम असते, रोज रोज कॅमेरा घेऊन कॅमेऱ्यासमोर बोलत बसावं, काम करावं असं करणं. वरल्या कड्यापासून चालू करू ए, इकडे वर ये, वर ये, पाणी घेऊन ये. ताण लागले बघा मित्रांनो भयंकर. पाणी पिऊ आणि चालू करू हरभरा गोळा करा. नका ही जुंधळ्याच्या कडेचा का टोटल हरभरा राहिला बघा, पार खाल्ल्या कडेपर्यंत, या नदीच्या कडेपर्यंत राहिला बघा. हम्म इकडला झाला बघा हरभरा गोळा करायचा आहे, चिचकडला टोटल हरभरा गोळा करायचा झाला आहे बघा. ही एवढं रान तिरी पण करून घेतलं, लगेच रान तळत राहते बघा. हे खाल्लं जे जेवढं दिसाले रान पिपळाकडलं तेवढं राहील ता ते काढून गोळा केला. आणि हो का आता ही इकडला राहिला बघा, धुऱ्याच्या इकडला काढायचा राहिला आहे. सगळंच घ्यायचं आहे, सगळंच
सगळं जावं म्हणाले आता असं घेत.
म्हणजे अर्ध्यापर्यंत.
कुठवर का जाईना.
सगळंच असं जावं म्हणाले.
जमतं तसं बी.
हा जमतंय.
गटुडं उचलून द्यावा कोण तर.
जरा
आई भाजते छान. आई ती सगळेच टाका लागत होते वरी,
असं
ती खाली टाकलेले बी वरी टाका लागत होतं.
पेटून द्यायचे
टाकलंय.
खालून तसंच आहे की खाल्ले खालीच गेले आणि वरले वरीच राहिले.
खाल्ले खालीच गेले
गेले का?
हा काय आहे ती
वरी आणले नव्हते का तुम्ही उपसून आणा म्हणजे आधी.
भाजताय त्याला काय रोग येत नाही अजून घ्या का असं.
वड
वडा वडा न टाका.
टाक वरी. हा आई छान भाजते आमचा हुळा.
होय की बसली कवापासून एका का झालं न भाजायला
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
हम्म व्हिडिओ करायला आईचा हुळा भाजलेला.
कवापासून एका बसली बाबा करू म्हणाले
हम्म कशा ना.
बसली हो, तुम्ही काम करायला.
हम्म इकडं आबा ही करू लागते.
ए, काम कराय पाहिजे.
हम्म
मोबाईल
छानपैकी हुळा भाजायचा. गेलं करपून शंभर टक्के करपला हरभरा ही हुळा.
लोटा सीता तिकडून, लोटा तिकडून घ्या, ह्याच्यावर टाका की
थांबा ह्या जा.
तिकडंच लोण गळावं लागते.
लोंढगळा
आई तर मधातला ती जाळ सगळा तिकडे ओढा लागते. करपला सगळा हुळा
करपला जवळ येऊ दे ना, गेले हरपूल आले सगळं न तुला काय आपलं खायला
हे हे लोटा
लोटा की सीता
करपला करपला. अयो इकडे त्यातलं करपूल आले सगळं.
कोणतं नाही करपत, करपत नाही, हिरव्याला बकळ लागते.
नाही कर पाय हिरवा गार खाला.
जाऊ दे आता,
हम्म
बघा तुम्ही करपला का नाही आता.
नाही करपाय आता एवढ्याच ये जा तिकडे.
दोन माणसं हुळा भाजाय. आचारी आचारी हं मोठा आचारी सासू, छोटा आचारी सून
हो आचारी आचारी खंबीर आचारी.
मी का आता
आणि एक आचारी इकडे बसलाय.
एक आचारी काम पार पाडायचं माणूस आहे की माणूस
एक आचारी इकडे बसलाय आळशीला आणि मी इथं बसला बघा मस्तपैकी. तिकडे टाक गौरी रानात, रानात टाक गौरी ठेव. आणि इकडे नाही का तुझं रान? इकडूनच रानात तिकडे बिघाडले गौरी.
होय की करत तुमचंच आहे की.
कुठं धुऱ्याला पेट आलंय.
अन्नाच्या रानात खात होईल का? काय बी होत नाही, पेटून ते जाऊ दे, पेटू दे धुरा.
ए, नको ग माय.
ए का बर का लाले पेटू द्या सीतावणी जाते गवत फिवत वक्त जाऊन.
नका बाबा बनी माई इथं
कुठं बनीम आता काय रान उलांडून जाते का काय म्हणा बन मी कड
येड्यात का काय वार
एवढ्या लांब जातं का वार?
नाही जात आता, असं
काय बी तिथल्या वरल्यापेक्षा दुप्पट लागली आहे इथली बनीम.
तिकडं त्याला का तिकडं घ्या.
हम्म सगळं सगळा हरभरा म्हणतो सगळा ही तीन एकर
तीन एकर आहे की नाही आहे की म्हणाली.
तीन एकर कुठला ग? ही अडीच एकर.
हा किती? ती दोन एकर.
कोणते दोन एकर? दीड एकर आहे ती. ही दीड एकर आहे. हां, ही दीड एकर आहे. ही तर काय पाऊण एकरच आहे. एकर घेऊन पाऊण एकर.
कोणतं?
ही पाऊण एकरच आहे रान, एकर नाही. आम्ही आव्यानं भाजल त्याचीच खाली.
आम्ही रगडू तू खाली
शेवटचा हुळा आहे.
वांजरखेडमध्ये उगं तर तव्यात भाजलेलं होतं,
मला लघवीला जायचं रे. रगडू
हम्म
ते तेवढं खाल्ला एक
खाली जा, मला लघवी करायचं.
शेवटचा हुळा खाऊ बुवा आपण. भाजलाय का चांगला?
एक होतंय वीस तर कवाही पोळालं.
आले बघा मॅडम आता हळूच आहे का.
येत नाही माहित तुम्हाला, लई नाद आहे मला खायचा. त्याशी मला आव्या किती खा खा म्हणजे थोडं खाली बस आई मला.
हम्म हिरवाच चांगला लागतोय हुळा, छान भाजला.
पोळ आले माय, पोळ आले काय कसं
पोहतोय पहिल्या सुरून.
ओके, थंड द्यावं लागते घराला.
हम्म
पण ते आपलं तव्यावर लगे आपण थंड.
थंड बी खा वाटत नाही.
हा हा ही पोळ आले म्हणाले जो खाऊन काय उपयोग.
हां हां, हे जाळ लागलेलं पोळालं हे.
एक गुत्तेदार लय पळाले झापडी ना.
त्यांच्या मागं काय तिथं घरी शरद ना
अरे बापू,
गेली असताना बरं.
गौरीचं खांड पोळलंय. हुळा जबरदस्त खाल्ला. शूटिंग चांगली होईल का? हां थांबा. तर हुळा जबरदस्त खाल्ला बघा मित्रांनो. शेवटचा हुळा ह्या वर्षातला. ह्या वर्षी काय हुळा खाण्यात आली नाही, नुसतं कामं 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 होती मित्रांनो. ही दुसऱ्या वेळेसचा हुळा होता. आता संध्याकाळचे साडेसहा वाजल्यात मित्रांनो. आज दिवसभराचं काम झाले. उद्या गहू कापायचं हातात घ्यायचे काम मित्रांनो. गहू कापणे, त्याच्यानंतर जेवारी, मग फुल फायनल शेतातले सगळे कामं झाले सगळ्या मित्रांनो. तर चला जाऊ, दिवस मावळला आहे घरला. थोडा राहिला बघा इथं हरभरा आपला. ही आपली मसूर वाटाणा, त्याच्यासाठी देखील एक माणूस आले बघा पुढे हुळा खाता खाता, आणि ते येऊन गोळा केलं बघा. चला तर मित्रांनो ह्या व्हिडिओला थांबू इथंच, खटाखट थांबवतो बघा मित्रांनो ही व्हिडिओ. आणि उद्याच्या सकाळच्या व्हिडिओला चालू करतो मी, आहे का नाही? खाट म्हणून बंद करून ही व्हिडिओ इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय, वंदे मातरम, जय.